नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं स्वागत करते आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. आणि मी आज बनवणार आहे सुकट. आणि त्याच्यासाठी मी इथे घेतला आहे कांदा, टॅमॅटो, लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला आणि हळद. आणि ते जो सुकट आहे म्हणजे जवळा, तो मी साफ करून स्वच्छ भिजत घालून ठेवला आहे पाण्यात. आणि एक बटाटा घेतला आहे छोटा. तर चला स्टार्ट करूया. इथे कढई ठेवले तापायला, त्यात तेल टाकून घेऊया आधी. मी इथे कांदा टाकून घेते. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया त्याला आपण. कांदा चांगला परतून घेतला, आता टोमॅटो टाकूया आपण. कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झाला आहे आणि थोडासा मऊ पण झाला आहे. तर त्याच्यात आपण कोकम टाकायचं, लाल मसाला आणि हळद. पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यात मी बटाटा टाकते. जो आपला सु सुका जवळा होता तो आता मी चांगला पाण्यातून नितळून घेतला आहे आणि ह्याच्यात टाकूया. चांगला परत परतून घेऊया आणि वाफेवरच शिजवायचं, ह्याच्यात पाणी टाकायचं नाही. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता ह्याला आपण झाकण मारून ठेवून देऊया. पाच ते पाच सहा मिनटं आपण याला, आणि ह्याच्यावर झाकणावरती मी पाणी टाकते. आपण याला वाफेवर शिजवून घेऊया. पाच सहा मिनटापर्यंत शिजवूया, बटाटा शिजेपर्यंत. आता आपण ओपन करून बघूया. बटाटा शिजला आहे छानपैकी. कोथिंबीर टाकूया.
भाकरीसोबत खायला रेडी आहे जवळा आणि भाकरी. तर कसं वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी, तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.